वडोदचं मार्केट हे खूप मोठं मार्केट आहे शेळी बाजारांमध्ये. तुम्ही काठवाडीच्या शेळ्या वगैरे बघू शकता. खूप भरपूर प्रमाणावर शेळ्या असतात इथं. इथं गाड्यांचे म्हणजे दूर दूर व्यापारी येते इथे गाड्यांमध्ये खरेदी वगैरे करायला शेळ्यांना. हे पूर्ण मोठं मार्केट दाखवतोय मी तुम्हाला वडोदचं शेळी बाजाराचं. आता इथं बाजार थोडा संपण्यात आलेला आहे, पण तुम्ही गाड्या वगैरे बघू शकता व्हिडिओमध्ये. इथं गाड्या लोडिंग केल्या जातात, इथून माल भरलेला जातो व्यापाऱ्यांचा आणि तो माल भरून खरेदी वगैरे करून पुढे नेले जातात. बघा मित्रांनो, तुम्ही गाड्या पाहू शकता. इथं शेळ्यांच्या गाड्या लोडिंग झालेल्या आहेत. आता माल खरेदी केलेली आहे व्यापाऱ्यांनी. माल खरेदी करून आता या गाड्या आता पुढे रवाना होणार आहे. खूप मोठी मार्केट भरते ही वडोदच्या बाजाराची शेळ्यांची. मी तुम्हाला फेरफटक्यासाठी हे मार्केट दाखवतोय फक्त वडोदचं. व्हिडिओ छोटा बनणार आहे, पण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केट आता संपलेलं आहे. बाजाराचं शेळ्यांचा खरेदी वगैरे विक्री आता संपलेली आहे. दुपारचे 2 वाजलेले आहे. आता संपूर्ण गाड्या भरल्या गेलेल्या आहेत. तुम्ही गाड्या पाहू शकता, मोठ्या प्रमाणावर गाड्या येतात या बाजाराला. एक नंबरचा बाजार या शेळ्यांच्या खरेदी विक्रीमध्ये. अतिशय सुंदर बाजार या. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये वडोदचं मार्केट हे खूप मोठं मार्केट आहे. इथं गाड्यांची लोडिंग वगैरे झालेली आहे, शेळ्यांची खरेदी वगैरे झाली आहे, शेळ्या मेंढ्या वगैरे सगळे खरेदी झालेली आहे. इथं शेळ्यांची खरेदी वगैरे मोठ्या प्रमाणावर होते. एक नंबरचा बाजार आहे हा वडोदचा बाजार. तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगरमध्ये येतो हा बाजार. तुम्ही शेळ्या पाहू शकता, भरपूर प्रमाणावर शेळ्या असतात इथं. बघा मित्रांनो, काठवाडी जातीच्या शेळ्या किती प्रमाणावर इथं. इथं शिरोही पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. सगळ्या क्वालिटीच्या शेळ्या बघायला भेटणार आहे तुम्हाला इथं. अतिशय टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात इथं वडोदच्या बाजारामध्ये. खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर होत असते इथं. तुम्ही शेळ्यांच्या क्वालिटी वगैरे बघू शकता, गाड्या वगैरे बघू शकता. खूप गाड्या आलेल्या असतात या वडोदच्या बाजारामध्ये. खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर होत असते या बाजारात.
तुम्ही गाड्यांची गर्दी वगैरे बघू शकता, खूप प्रमाणावर गाड्या येतात इथं. हे गेट आहे आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बोकड वगैरे खरेदी विक्री वगैरे. हे मार्केटचं गेट आहे, गेटजवळ आलो आहे आता आपण. मोठ्या प्रमाणावर बाजार भरतो हा. गर्दी खूपच आहे इथं, भरपूर गर्दी आहे मोठ्या प्रमाणावर. वडोदचं मार्केट हे महाराष्ट्रामध्ये शेळ्यांच्या म्हणायला कधी गेलं तर टॉप वनचं मार्केट आहे खरेदी विक्रीमध्ये. लहान लहान बोकडांची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.